आज मी सर्वप्रथम मुंबईकरांना मनापासून धन्यवाद देतो. मुंबईकरांनी महायुतीला कौल दिला आणि खऱ्या अर्थाने विकासाला स्वीकारलेला आहे आणि म्हणून महायुतीचे महापौरपदी महायुतीच्या रितूताई तावडे या बिनविरोध आज निवडून आल्यात. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि उपमहापौरपदी संजय घाडी महायुतीचे हे बिनविरोध निवडून आले, त्यांचेही मी अभिनंदन करतो. दोघंही अतिशय कार्यक्षम आणि अनुभवी महापौर उपमहापौर महायुतीने मुंबई महापालिकेला, मुंबई शहराला दिलेले आहेत. खरं म्हणजे मुंबईमध्ये आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी 2.5 वर्ष काम केलं. आता देवेंद्रजी गेले वर्षभरापासून काम करतायत. गेले 3.5 वर्षामध्ये ज्या मुंबईच्या विकासाला आम्ही चालना दिली महायुतीने, कामाची पोचपावती मुंबईकरांनी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आम्ही जी मुंबईकरांना आश्वासनं दिली, वचनं दिली, त्याच्यावर मुंबईकरांनी विश्वास ठेवलेला आहे आणि महायुतीला भरघोस असं यश या मुंबईकरांनी दिलं आहे. त्याबद्दल म्हणजे विकासाला प्राधान्य आणि विकासाला मुंबईकरांनी स्वीकारलेलं आहे. बाकी गोष्टी मी आज काय बोलत नाही, परंतु गेले 25 वर्ष जे मुंबईकर विकासापासून वंचित होते त्या मुंबईकरांना गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं की विकासाची जी काही आवश्यकता होती, मुंबईला जागतिक दर्जाचं शहर व्हावं अशा प्रकारची भूमिका आमची महायुतीची आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज महायुती सरकार आम्ही काम करतोय. महायुती सरकारमध्ये आणि मुंबई शहरासाठी जे जे काही आवश्यक आहे ते देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू. त्याचबरोबर बाळासाहेबांची जन्मशताब्दी आहे वर्ष, आणि म्हणून या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बाळासाहेबांचे जे स्वप्न होती ती देखील पूर्ण करण्याचं काम महायुती करेल. त्यांचं स्वप्न होतं झोपडपट्टी मुक्त मुंबई, 40 लाख लोकांना घरं, त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे SRAच्या क्लस्टरच्या माध्यमातून. आणि म्हणून मुंबईकरांना विकास पाहिजे आहे आणि म्हणून विकासाला त्यांनी स्वीकारलेला आहे. मुंबई खड्डेमुक्त झाली पाहिजे, मुंबईला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, मुंबई भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे, मुंबई प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, मुंबई ड्रग फ्री झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सरकारची महायुतीची आहे. आणि त्यामुळे मुंबई हे जागतिक दर्जाचं शहर आहे, त्याच्यामध्ये जे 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 काही आवश्यक आहे ते देण्याचं काम महायुती सरकार करेल. या दोन्ही महापौर आणि उपमहापौर आणि सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना पूर्ण पाठिंबा महायुती सरकार देईल हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मुंबईला ग्लोबल फिनटेक कॅपिटल करायचं अशा प्रकारचं जे स्वप्न पाहिलेलं आहे, कारण ज्या ज्या वेळेस मुंबईला प्रधानमंत्री महोदय उद्घाटनाला येतात त्या त्या वेळेस त्यांना अपेक्षित असलेली मुंबई, बाळासाहेबांना अपेक्षित असलेली मुंबई या ठिकाणी देण्याचं काम महायुती करेल असा विश्वास या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मेहनत घेऊन महायुतीचे नगरसेवक निवडून आणले, महायुतीला मोठा विजय मिळाला आणि म्हणून मुंबईकरांना पुन्हा एकदा मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो.
Awaaz India.